हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी माझ्या बाळाचा जावळाचा कार्यक्रम तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जनरली बाळाच्या मावशीच्या किंवा आत्याच्या मांडीवर जावळ काढलं जातं, पण माझी बहीण ती USला असल्यामुळे तिला इथे येणं पॉसिबल नव्हतं आणि बाळाची आत्या ती मुंबईला असल्यामुळे आणि वर्किंग असल्यामुळे तिलाही पॉसिबल नव्हतं. त्यामुळे आम्ही मामीलाच आत्या बनवलं. खानदेशात खूप प्रथा परंपरेने या सगळ्या गोष्टी केल्या जातात. ही आमच्या गावाकडची प्रथा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून. चला तर आता आम्ही निघालो आहोत कारमध्ये माझ्या मूळ गावी जायला. कसं माझं बाळ कसं हसतं आहे, छान छान पोजेस देत आहे. ही माझी वहिनी, मी आणि ॲपी, आम्ही सर्व, माझी मम्मी, पप्पा, मी, माझा भाऊ आणि वहिनी, आम्ही सर्व जात आहोत. <coughs> तिथे माझे जे चुलत काकू आहेत गावावरच्या, ते 2-3 काकू ह्या सगळं आम्हाला सांगणार आहेत की कसं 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 करायचं, काय करायचं. त्यासाठी खूप आमच्याकडे बोहणं द्यावं लागतं, हे ते खूप खूप काय काय असतं. हे बा कसं गोड हसतं आहे माझं लेकरू. त्याला काय माहीत नाही आहे की तिथे जाऊन आपलं टकलू होणार आहे, आपल्याला आता असं केस छान छान गोड गोड केस नाही राहणार. <laughs> हे आम्ही निघतानाचा मी एक फोटो क्लिक केला होता. तिकडे माझे भाऊ आणि पप्पा हे लॉक लावत आहेत. <coughs> हे सगळं पूजेचं सामान. आमच्याकडे खूप काही असतं, म्हणजे 9-10 प्रकारचे नैवेद्य बनवावं लागतं. लिंबू, केळी, कुरडई, पापड, लाडू, 9 प्रकारचे लाडू, सांजोऱ्या, 9 सांजोऱ्या, हे खूप अजून पुरणाचं नैवेद्य, पुरणपोळी, हे सगळे माझ्या बाकी काकू आहेत, माझी मम्मी आणि वहिनी. आम्ही चाललो आहोत आमच्या नदीकडे, जिथे म्हणजे आमच्या इथे असं म्हणतात की आसरा असतील तर मुलीला आसरा असतील तर त्या नदीवर द्याव्या लागतात. ही मी ऊन खूप असल्यामुळे आम्हाला तिथे असं होतं की खूप ऊन येत होतं आणि गरम होत होतं. हे माझं पिल्लू पप्पांकडे आहे. हे काका, हे ढोल वगैरे वाजवणारे.
सगळं हे नदीवर असं ठेवायचं आणि ह्या काकू मला हात देऊन उतरवत आहेत की बाबा पडायला नको म्हणून. आमच्याकडे आता हे सगळं ठेवलं आहे इथे सामान. आता ते पाण्याने वॉश करणार. आपण सगळं हाताने करायचं असतं आणि गावाकडची प्रथा म्हणजे खूप वेगळ्या असतात. मग तिथे शेणाने सगळं हे करणार. हे बघा, ही नदी आहे आमच्या गावाची. तिथे जास्त पाणी नाही आहे आता, पण नेहमी खूप पाणी असतं. पावसाळ्यात तर खूप भरलेले असते. हे सगळं असं धुवायचं आणि मग तिथे सगळं देवाचं असं मांडायचं. आता मी तुम्हालाच ऐकवते की तिथे सगळे काय कसं बोलतायत ते. मम्मी त्यांचं असं चाललेलं होतं डिस्कशन की पूर्वेकडच्या आहेत की पश्चिमेकडच्या आहेत, मग सूर्यमुखी उत्तरमुखी हे सगळं असं असतं. तिथे खूप ऊन होतं. आम्हाला ॲक्च्युली आम्हाला खूप लेट झालेलं होतं. हे माझ्या हातातून एक तो दगड पडला. तिथे व्हाईट दगड छोटे छोटे जे नदीत मिळतात ते दगड घेऊन तिथे पूजा मांडावी लागते. तर तिथे खूप ऊन असल्यामुळे मम्मीचं हे चाललं होतं की अरे छत्री पाहिजे होती, छत्री पाहिजे होती ॲपीसाठी, की तिला ऊन लागेल, ऊन लागेल. मग मम्मी त्यांना त्या काका होते चुलत काका, तर त्यांना सांगत होते की अरे छत्री घेऊन या, छत्री घेऊन या. मग ते तिथेच जवळ एक दुसऱ्या काकांचं घर होतं, तिथून त्यांनी छत्री आणली आणि मग ॲपीसाठी आम्ही छत्रीत तिला बसवलं की ऊन नको लागायला जास्त. हे सगळं पूजेचं सामान आहे. हे सगळं आम्हाला घरून आणावं लागतं. दिवे 9 प्रकारचे दिवे बनवावे लागतात. कणकेचे दिवे, कमळ, केळीचं कमळ, I think केळीचं कमळच असतं ते, ते नागिनचे पानं, नारळ, कच्च्या केळी आणि सगळं झुला आहे, सगळं ते पूजेचं साहित्य मिळतं. हे दोरा वगैरे असं लावतो आहे, त्या काकू सांगतायत बाजूला माझ्या, तर तसं मी करत जाते.
मी आधी असं काही मानत नव्हते, पण आता बाळ झाल्यापासून मी पण खूप गोष्टी मानायला लागली आणि सगळं तसं करायला लागले. मी साडी वगैरे काही घातली नव्हती, ड्रेसच घातला होता. त्यामुळे ते काकू बोलल्या की डोक्यावर काहीतरी घे म्हणून रुमाल घेतला आणि म्हणून ते रुमालात तुम्हाला असं दिसतंय की रुमाल घेऊन पूजा करते आहे. जनरली साडी असेल तर साडीचा पदर घ्यावा लागतो. सगळं कुंकू हळद सगळं सगळं त्याच्यावर टाकणार. नंतर तो झुला ठेवला आहे तिथे, लाकडी झुला छोटा. तर हे सगळे 7 केळी, 7 केळी, 7 लिंबू.
ह्या सगळ्या गोष्टी
गोष्टींची मला काहीच कल्पना नव्हती, पण मम्मी पप्पांनी हे सगळ्या गोष्टी अरेंज केल्या.
हे कमळ,
कुठे मिळत असतील तिथून आणल्या. म्हणजे ते नैवेद्य म्हणतात, देवाला नैवेद्य असतं. नंतर मग दिवे लावतात. दिवे लावून झाले की कापूर लावून त्या ओवाळतात. मग आता फुलं पण राहिली होती, तर ती फुलं आता मला त्यांनी सांगितली फुलं प्रथांमध्ये असं खूप डेकोरेटिव्ह सजणं धजणं जरी नसलं पण त्यात म्हणजे मनाला जी शांती असते ती खूप महत्त्वाची असते आणि जी प्रथेनुसार झालं त्यात तो आनंद खूप वेगळा असतो.
गावाकडच्या
हे माझ्या एकटीकडून तर बिलकुल शक्य नव्हतं. त्यात माझे मम्मी पप्पा, भाऊ बहिणी ह्या सगळ्यांमुळे हे सगळं शक्य झालं आहे. माझे सासू सासरे एजेड असल्यामुळे त्यांना ट्रॅव्हलिंग पॉसिबल नव्हतं, म्हणून ते काही येऊ शकले नाही. आणि ॲपीचे पप्पा त्यांनाही ऑफिस असल्यामुळे त्यांनाही येणं पॉसिबल झालं नाही. त्यात माझे जे चुलत काका आहेत ते मला तेच बोलतात की पाहुणे जेवण द्यावं लागेल म्हणून पाहुणे आले नाहीत वाटतं. मग माझा भाऊ बोलला की हां, पाहुण्यांना टेन्शन आलं होतं की अरे सगळ्यांना जेवण खाऊ घालावं लागेल म्हणून आपण यायचं नाही. हे असं सगळ्या गमती जमती चालू होत्या आणि सगळी पूजाही चालू होती तिथे. गावाकडच्या खूप छान छान प्रथा असतात, पण आपण शहरात आल्यावर त्या सगळ्या विसरत चाललो आहोत. पण ह्या ज्या गावाकडच्या काकू वगैरे असतात त्या आपल्याला सगळं व्यवस्थित सांगतात, त्याच्यामुळे आपल्या खूप गोष्टी आपल्या होतात. आणि मी त्यांनाही thank you म्हणेन की त्यांच्यामुळे माझ्या ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. ही मम्मी दूध दही भाताचं नैवेद्य असतं ते देते माझ्याकडे.
आता हे बाकीचा नैवेद्य तिथे द्यायचा दूध दही भाताचा आणि चारी दिशेला आपल्या दूध दही भात टाकायचा, म्हणजे चारी दिशांना आपण नैवेद्य देतो आणि उरलेला नदीत टाकून देतो. असं नारळ फिरवतोय, मग ते भाऊ आहे माझा, भावाने फोडलं आणि ते मी पुन्हा मला तिथे टाकण्यासाठी दिला देवाला नैवेद्य. ही आमची सगळी पूजा चालू आहे आणि ॲपी मस्त आम्हाला बसून बघती आहे. ती पप्पांकडे बसली आहे सावलीत मस्त. पप्पा छत्री घेऊन बसले आहेत तिच्यासाठी. आता ही सगळी पूजा झाली. आता त्यांनी सांगितलं की ॲपीला पण दर्शन घेऊन देऊ द्या, नमस्कार करू द्या. मग भाऊ माझा तिला घेऊन नमस्कार करायला जातोय. आणि मग आमच्या इकडे न्हावी येतो, तो न्हावी असतो की बाळाचं जावळ काढतो. आता ही माझी वहिनी तीच आत्या म्हणून तिथे बसली आहे. ती गोड अशी छान तयार झाली आहे की तिच्या लग्नानंतरचा पहिला कार्यक्रम हा.
हे सगळं चालू आहे तोपर्यंत पप्पांची ड्युटी असते की ॲपीला सांभाळणं आणि पप्पा ते मस्त ॲपीला सांभाळतात.
न्हावीची पूजा करताय. छत्री घेऊन उभा आहे माझा भाऊ. आता तिला कळतंय की आपल्यासोबत हे काहीतरी करणार आहेत, आपले केस कट करणार आहेत. ती रडली आहे, ती जास्त नाही रडली, थोडीच रडली आहे. ही वहिनीने खोबऱ्याची वाटी पकडली आहे, त्यात आमच्याकडे जावळ झेलणं असं म्हणतात. पण शांतपणे तरी तिने करून घेतलं, पण बाकी रडते पण आहे, पण जास्त नाही रडली. ही नंतरचा लुक तिचा. जावळाच्या दिवशी सकाळी मस्त दिव्याने, म्हणजे माझी वहिनी, तिने छान उडदाचे वडे केले होते नाश्त्याला. आणि मी तिलाही व्हिडिओमध्ये घेते, तर ती मला बोलते की अरे मी कशी दिसते आहे, कशाला घेते. बघा, छान उडदाचे वडे ती बनवते आहे आणि मी माहेरी एन्जॉय करते आहे उडदाचे वडे खाऊन.
असे छान ग्रीन चटणी, त्याच्यासोबत सॉस आणि उडदाचे वडे आणि चिकू, असं मस्त मी एन्जॉय करते आहे छान. चला, आज एवढंच. भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.